नाना, जे ठाकरे गटाचे जे 5 ते 6 नगरसेवक जात आहेत भाजपामध्ये, तर ते जर त्यांना जर शुअरिटी जर दिली असेल की तुम्हाला उमेदवारी असणार आहे, तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार आहे त्यांना तिथनं लढवण्यासाठी?
बघा, लोकसभेला विधानसभेला आम्ही सर्वांनी ऐकलं, जो फार्म्युला जे सटिंग आमदार होते त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं, तोच फॉर्म्युला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कायम राहील. काही महायुतीचे बी काही लोक संपर्कात आहे,
महायुतीचे म्हणजे कुठले?
असतील
राष्ट्रवादीचे की भाजपचे?
त्यावेळेस कळेल ना प्रवेश झाल्यानंतर. आम्हाला ज्या जागा 2017ला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढल्या होत्या त्याही जागा पुन्हा एकदा शिवसेना त्या जागा लढवणार आहे आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 35 ते 40 जागा या शिवसेनेला मिळाव्यात या दृष्टीने आमचं सर्व कामकाज पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने चालू आहे. यामध्ये शिवसेनेच्या संपर्कात आहे, मग काँग्रेस असेल, त्याचबरोबर उबाठा गटाचे असतील, काही मनसेचे असतील, काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही माजी आमदार असतील, काही महायुतीचे बी काही लोक संपर्कात आहे, असे अनेक लोक संपर्कात आहे. तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचा प्रवेश बी या ठिकाणी झालेला दिसेल.
महायुतीचे म्हणजे कुठले?
असतील
राष्ट्रवादीचे की भाजपचे?
त्यावेळेस कळेल ना प्रवेश झाल्यानंतर.
नाना, जे ठाकरे गटाचे जे 5 ते 6 नगरसेवक जात आहेत भाजपामध्ये, तर ते जर त्यांना जर शुअरिटी जर दिली असेल की तुम्हाला उमेदवारी असणार आहे, तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार आहे त्यांना तिथनं लढवण्यासाठी?
बघा, लोकसभेला विधानसभेला आम्ही सर्वांनी ऐकलं, जो फार्म्युला जे सटिंग आमदार होते त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं, तोच फॉर्म्युला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कायम राहील. ज्या ठिकाणी शिवसेनेचे धनुष्यबाण निवडून आले त्या जागा आम्ही कायम त्या ठिकाणी मागणार आहोत.
नाना, असं पण अंदाज आहे की निवडणूक स्वबळावर होईल कुठल्याही पक्षाचं. जर असं झालं तर तुमची तयारी असेल?
बघा, वरिष्ठ लेवलला जे काय निर्णय होईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, त्या पद्धतीचं कामकाज पुणे शहरामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे नेते मंडळी त्या त्या प्रभागावाईज त्या कामकाज चालू आहे.
आता आढावा जे चालू आहे तो किती प्रभागावर आहे, काही संख्या आहे का?
काय काय
किती प्रभागावर आहे तुमचा आढावा?
बघा, आमच्या ज्या जागा निवडून येतील त्या निवडणुकीमध्ये जो चांगला काम करू त्याच्यात जास्त भर दिला जाईल आणि त्या जागा आम्ही मागणार आहोत.
Thank you Nana.
ते शिवसेनेच्या दृष्टीने आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने सर्व शिवसेनेचे पुण्यातले आमचे शहर संपर्क प्रमुख अजयजी भोसले असतील, आमचे सर्व महिला आघाडी असेल, प्रभागावाईज या ठिकाणी बैठका चालू झालेल्या आहे. प्रभागावाईज बूथ लेवलला शिवदूत, त्या ठिकाणी मतदार नोंदणी, त्याचबरोबर घरोघरी जाऊन संपर्क अभियान यासारखे कामं आम्ही प्रभागावाईज बैठक घेऊन चालू केलेले आहे. येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या जागा 2017ला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढल्या होत्या, त्याही जागा पुन्हा एकदा शिवसेना त्या जागा लढवणार आहे आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 35 ते 40 जागा या शिवसेनेला मिळाव्यात या दृष्टीने आमचं सर्व कामकाज पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने चालू आहे.